नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीमध्ये सर्व शेतकरी बंधूचं स्वागत आहे. मित्र हो, आज आलो आहे आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक आहे 235 गाड्यांची. तर पाहूया मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचा काय दर निघत आहे.
2400 रुपये, 2400 रुपये जाते. 2400 रुपये, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 13, 13.5, 14, 14, 14.5, 14.5 रुपये.
मिक्स चिंगळे आहे बारीक मोठी, 14 रुपये 50 पैसे किलोने गेलेले आहे. थोडा नवीन माल आहे, त्या पटीत रेट अत्यंत चांगला मिळालेला आहे. 25 रुपये किलो, 25 rupees per kg. 19 रुपये किलो चिंगळे आहे मित्रांनो, पण आज रेट थोडासा बरा वाटायला लागला आहे. 19 रुपये किलो.
2200, 2200, 2200, 22.25, 22.5, 2300 रुपये.
23, 23.25, 23.25, 23.5, 25 मध्ये.
2350 रुपये किलो, सॉरी, 2350 रुपये प्रति क्विंटल, 23 रुपये 50 पैसे किलो. 30 रुपये किलो, 30 rupees per kg.
19, 19.25, 19.5, 19.5, 19.5, 19.5, 19.5.
मोठी चिंगळे आहे, 1950 रुपये प्रति क्विंटलनं गेलेली आहे. गोलटा गोलटीला आज मार्केट चांगलं आहे. 23 रुपये किलो, मिडियम आहे. हा वाळ्याला चांगला माल आहे गावरान, 2450 रुपये प्रति क्विंटल.
बोल चल, इसमें आटा नहीं मिला. वो 1200. बराबर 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 बराबर.
2800 रुपये गेलेला आहे. 28 रुपये किलो, 28 rupees per kg. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 3000 जास्तीचा रेट गेला आहे. त्यानंतर हा 2800 रुपये.
10 की बीट है, बोलो. अरे हाँ, सक्षम है, सक्षम. अरे हाँ,
2800 रुपये.
हाँ, कैसा है? 2850.
2925.
3000 रुपये. 3000. 3000.
त्याच्याने गेलं एक आणला लॉट मस्त किलो पैसे झाले कांद्याच्या पैसे.
शेतकरी मित्र हो, आज आपल्याकडं खंडाळी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील कांदा उत्पादक शेतकरी मुळे आहेत. तर मुळे साहेब, 89 मराठीमध्ये मी आपलं स्वागत करतो. मुळे सर, आपलं नाव आणि आज तुम्ही मार्केटला किती कांदा आणलेला आहे?
आज 200 पिशवी आहे.
किती?
200.
200 बॅग आणलेत.
200.
बरं, आपलं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
9970 955014.
हां. हां. आज जो व्हिडिओमध्ये एक नंबरचा जो माल आहे कांद्याचा, त्याला काय रेट भेटलाय?
3000 रुपये.
3000 रुपये. आज एकूण किती वाहन आणले होते?
आपले किती वाहन असतील आज?
हां, आज किती प्रकारच्या निवडी केलेल्या होत्या?
चार. चार निवडी.
4 निवडी. एक नंबरला काय रेट मिळाला?
3000. 3000 रुपये.
3000. आणि एकूण बॅगा किती होत्या 3000च्या एक नंबरच्या?
3000 म्हणजे 200 एक होते.
200.
हां.
हां, आणि 2 नंबरच्या?
2 नंबर 100.
2 नंबर 100. त्याला काय रेट भेटला?
त्याला बसला 27 रुपये.
27 रुपये. आणि 3 नंबरला?
3 नंबरला बसला 2400 रुपये.
4 नंबर?
4 नंबर 2300.
4 नंबर 23. बरं, हा जो वाण आहे, हा वाण कुठला आहे कांद्याचा?
पुन्हा
पुन्हा फुरसुंगी.
हा,
फुरसुंगी म्हणा, नसतं फुरसुंगी.
फुरसुंगी.
हा.
बरं, हे बियाणं कुठं दुकानात विकत भेटते का?
नाही नाही, घरगुती मी तयार करतो.
घरगुती?
तयार होतं.
घरगुती कसं किलो भेटते?
5000 रुपये किलो.
कसं?
5000 रुपये किलो.
5000 रुपये किलो.
किलो.
बरं, मला सांगा, याची जी लागवड पद्धत आहे ती कशा पद्धतीने केली?
बेडवर, बेडवर.
बर.
बेडवर ड्रीप टाकून.
ड्रीप टाकून. आपलं काय नाव?
गहिनीनाथ मुळे.
गहिनीनाथ मुळे. तुमच्याकडे किती आहे कांदा?
माझ्याकडे 4 एकर कांदा होता. आता निम्मा विकलाय, निम्मा राहिलाय अजून.
बर. काय रेट भेटला तुम्हाला?
आधी 3500, 3600, आता 3200, आज 3000.
आज 3000 रुपये भेटला. याची जी लागवड आहे ती कुठल्या महिन्यात केलेली होती?
साधारण दसऱ्या दिवाळीला असते बघा.
दसऱ्या दिवाळीला. किती एकर लागवड केलेली होती?
हा?
किती एकर लागवड केली?
5-6 एकराची, 6 एकराची लागवड केली.
म्हणजे एकदमच करताय का टप्प्याटप्प्यानं करताय?
टप्प्याटप्प्यानं होती, थोडी थोडी 15 दिवस, 10-8 दिवस मागं पुढं होते.
मागं पुढे होते. मग ते कसं म्हणजे बेडवर, ड्रीपवर,
हा, ड्रीप बेड टाकून ड्रीप.
महिलाच्या साहाय्यानं तुम्ही करताय?
हा, महिला सयानं हो.
मग जे अंतर आहे ते कशा पद्धतीनं तुम्ही ठेवताय? म्हणजे रोपामधलं, वळीमधलं?
रोपातलं असं 4 बोटाचं अंतर असतं दोन रोपामधलं आणि दोन वळीमधलं अंतर एक इतीचं असतं.
हा हा, म्हणजे वळीतलं अंतर एक एक चार बोटाचं, म्हणजे 4 बाय 8 इंच, 8-9 इंच.
एक इतीचं, दोन रोपातलं अंतर 4 बोटात. हो हो.
बरं, <clears throat> मला सांगा, या कांद्याला लागवडीनंतर तुम्ही संगोपन कसं केलं? म्हणजे काय लागवडीनंतर जे टप्पा आहेत.
आधी मशागतीला कांदा लावायच्या आधी शेणखताचा डोस असतो रानाला, शेणखत घालतो आणि नंतर रासायनिक खताचे डोस असतात, फवारणी असते.
हा, बरं, तुम्ही खुरपणी कशी तणनाशकानं वापरलं का?
एक तर नाशिक मारलं जातं, बाकी 2 खुरपणं केली जाते.
दोन खुरपण्या केल्या. त्यानंतर खताची मात्रा कशी दिली आणि नेमका पहिल्या टप्प्यात कुठला खत टाकला?
पहिल्या टप्प्यात 19-19 किंवा महाधन वापरायचं, मग नंतर 10-26.
हा, असं दोन डोस दिले.
हो हो, 2 डोस द्या.
एकरी किती आणि कसा खत टाकता तुम्ही? पहिला म्हणजे एकराला किती टाकला तुम्ही?
एकराला एक साधारण 4 पिशव्या 10-26 आहे असतात.
हा, बरं. आणि दुसरा डोस?
दुसरा डोस बी आता त्या पद्धतीनं ज्या पोटॅश जास्त आहे ती वापरलं जातं पुन्हा मोठा होताना कांदा.
हा, कांदा फुगवणीसाठी.
हा, कांदा फुगवून.
बरं, <clears throat> कांद्यावर यावर्षी प्रामुख्याने कुठले रोग आले तुम्हाला?
हा, ते करपा, पीळ मारणे, मर रोग, खालची बुडं नासणे असा.
हा, बर. करप्याला काय फवारलं तुम्ही मग?
करप्याला ते मग औषध दुकानदार देते ती की ते मग
काय माहित आहे? कोण सांगू शकतंय करप्याला काय फवारलंय?
22-3,
हा,
M45 किंवा रोको, या अनेक प्रकारचे औषध आहेत.
त्यानंतर दुसरा कुठला रोग आला होता?
ही मूळ कुजव्या आणि रोग फिरणं लहानपणी बारक्यापणी रोग जास्त असतो.
हा हा हा, मग त्याला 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 काय म्हणजे मूळ कुजव्याला काय केलं तुम्ही?
पावसामध्ये काहीच करू शकत नाही, एकदा गेलेले जातेत, काय करू उपयोग.
बर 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 बर. मला सांगा, खंडाळीमध्ये सर्व शेतकरी कांद्याचं उत्पादन का घेतात आणि एकरी ॲव्हरेज काय तुम्ही काढताय
एकरी साधारण 500 ते 600 पिशवी कांदा काढला जातो खंडाळ्यावर.
खंडाळीमध्ये?
एकरी 600 पिशवी, 500 ते 600.
यावर्षी तुम्हाला काय ॲव्हरेज पडले?
ह्या वर्षी 400 पिशवी पडली.
400. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9689829723.
जर कोणाला या कांद्याचं बी वगैरे पाहिजे असेल तर तुमच्या खंडाळीत मिळते?
हो मिळणार, हो मिळणार.
हा, बर. शेती धंद्याबद्दल काय वाटते?
शेती धंद्याबद्दल सरकारनं मग योग्य भाव दिल्यानंतर शेतकऱ्याला होत आहे, नाहीतर अनुदान द्या वगैरे असं जर मग भाव पाडले तर मग परवडत नाही.
हां
आता खर्ची जास्त आहे मजुरांची, बियाणांची, खतांची खर्ची जास्त आहे आता.
हां. तुमच्याकडं एकूण क्षेत्र किती आहे शेतीचं?
आपल्याकडं क्षेत्र हा 15, 16 16 एकर आहे.
त्यापैकी काय आहे 16 एकरामध्ये काय काय असतंय?
केळी आहे त्या, परत ऊस आहे, परत अद्रक पीक घेतो आम्ही, केळीत नाही
हां
खंडाळी, मोहोळ तालुका,
हां.
कांदा लावतो,
सोलापूर.
बर.
ऊसात कांदा लावतो.
यावर्षी कांद्याचा एकरी खर्च काय आहे तुमचा?
पुन्हा हायवेवरच आहे, सोलापूर पुणे हायवे.
एकरी लाख रुपये खर्च येतो.
1 लाख रुपये. आणि यावर्षी उत्पन्न काय भेटलंय मग एक एकरामध्ये?
गहिनीनाथ मुळे, गहिनीनाथ मुळे,
नाही, उत्पन्न चांगलं झालं.
किती मिळाले एक एकरामध्ये?
बघा की सरासरी एकरी 3-4 लाख रुपये, 4 लाख रुपये, 4 लाख
GAHI
4 लाख रुपये.
रुपये, 4 लाख.
यावर्षी किती केला होता कांदा तुम्ही?
GAHINI
कांदा यावर्षी आमचा 8 एकर होता.
8 एकर. मग 8 एकरामधून यावर्षी किती उत्पन्नाचं उद्दिष्ट आहे? आतापर्यंत किती पैसे झाले 8 एकरामध्ये?
20 लाख रुपये झाले.
आता है ना फौजी फौजी
20 लाख रुपये झाले. मग अजून काय शिल्लक आहे का कांदा?
आहे का अजून शिल्लक आहे का?
किती आहे?
2 एकर आहे.
2 एकर आहे. म्हणजे 6 एकरामध्ये तुमचे 20 लाख रुपये झाले. बर, म्हणजे यावर्षी कांद्याची शेती तुमची फायद्याची आहे.
त्या दिवशी
हाँ,
हां. मला सांगा, शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय? आज शेतकरी
हर एक शेतकरी अपने एक आधा रखने का इस साल, चुना होने के बाद अगले साल लगाना,
सरकारचं धोरण चुकीचं आहे म्हणून बऱ्याच वेळेला म्हणजे ओरड करतो आहे आणि शेती परवडत नाही. या पार्श्वभूमीवर आपण काय सांगाल?
बियाना के लिए नया नहीं चलता.
शेती परवडत नाही असं म्हणायचं नाही. शेतीला आपण स्वतः जर झटलं तर शेती आहे, शेती फायद्यात आहे.
एक साल होने के बाद, जुना होने के बाद
हां
पण सरकारवर बी दोष देण्याचं काम नाही.
हां
कसं आहे माहिती आहे, आपण जर नाही आपण तर सरकारला काय दोष द्यायचं?
अभी चालू है बियाना
हां
आपण शेतीत झटलं पाहिजे.
आया, फ्लावर में आया.
हां. सरकार काय म्हणजे बऱ्याच वेळेला आयात निर्यात बंदी करतंय किंवा हमीभाव देत नाही, अशी बरीचशी ओरड शेतकऱ्यांची असते.
हां, नाही की आयात आयात नाही आहे आपण.
हां, मग याच्यावर तुम्ही कशी मात करताय? याच्यावर कशी मात करता तुम्ही?
आता काय जसं असेल तसं खाटावं लागणार ना शेतकऱ्याला.
हां.
काय माल तर कुठं एक कच्चा माल होतो कुठं पाठवायचा शेतकऱ्याला.
दसरा दिवाळीला, दसरा दिवाळीला
जसं असेल तसं नुकसान तर सहनच करावं लागतं.
आता आज तुमचं वय किती आहे?
आधी एक महिना
आपलं वय 60 आहे.
60 आहे.
लागली
तुमच्या 20-25 वयामध्ये शेतीची परिस्थिती काय होती?
त्या टायमाला तर काय असंच होतं की शेतकरी शेतीच करत नव्हते ना.
हां, नाही,
त्याला ते पोषक वाटत
आता कसं
तवा शेतीमधून उत्पन्न किती काढत होता तुम्ही आणि तवा शेती किती होती तुम्हाला?
शेती ते हाय एवढी शेती होती.
हा, किती उत्पन्न निघत होतं? बागायत किती होती?
नाही नाही, मग तेवढं उत्पन्न कुठलं निघायला होत्या टायमाला?
हा
कुठं ऊस लावायचा, हे करायचं.
ते लागण झाली बियाची.
आता सगळं शेती सक्सेस झाल्यामुळं
आधी अशी साऱ्या
हा
आता अनेक पद्धतीने शेती करायला लागलो.
हा, म्हणजे पूर्वीपेक्षा आताची आधुनिक शेती फायद्याची आहे.
हा हा फायदे.
हा, बरं. शेतीमध्ये आज बरेचसे तरुण म्हणजे करिअर करायला म्हणजे धजावत नाहीत, म्हणजे नको वाटतंय त्यांना, नोकरी पाहिजे म्हणतात. त्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय सांगाल? तुमची मुलं काय करतात?
नाही, मला माझा मुलगा एक कृषी अधिकारी आहे.
हा
एक मुलगा कृषी अधिकारी आहे, एक शेती करतो.
हा
आणि शेती आम्ही दरवर्षी उत्पन्न एक नंबर काढतो. उत्पन्न बाबतीत स्वतः कष्ट करून शेती आम्हाला चांगली पाहिजे.
हा हा म्हणजे सतत शेतीची तर तुम्हाला आवड आहेच, परंतु तुम्ही कष्टाला भीत नाही.
भेट नाही का?
हां हां अजून काय छोटे मोठे शेतकरी शेती परवडत नाही असं बऱ्याच वेळेला सांगत असतील.
परवडत नाही का? नाहीच केलं, नाही केल्यानंतर शेती परवडणार नाही की. आपण जर शेती प्रामाणिकपणे केली तर शेती राहते.
हां हां
निकट बी शेतीत नुकसान होत नाही.
हां हां
इकडं आता
तर मित्र, हे होते खंडाळी तालुका, मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी मधुकर लक्ष्मण मुळे. ज्या शेतकऱ्यांना काय कांद्याबद्दल अधिक माहिती असेल तर मुळे सरांना अवश्य भेटा. तर मुळे सर, आपण 89 मराठीसोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला पूर्ण आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार. तर शेतकरी मित्र हो, खंडाळी तालुका, मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील कांदा हा जवळजवळ 30% कांदा हा सोलापूर मार्केटला आजच्या घडीला आहे. जवळजवळ 230 पैकी रोज 80 गाड्या तरी, रोज 20 ते 25 गाड्या डेली खंडाळीतून सोलापूर कांदा बाजारामध्ये येतात. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये कुठंतरी एक नंबर मालाला 3000चा दर मिळालेला आहे, तर दोन नंबर मालाला 2200 ते 2800 असा दर मिळाला असून गोलटा गोलटीला दर आज चांगला असून यामध्ये 500 रुपयापासून ते 2000पर्यंत गोलटा गोलटीला भाव मिळालेला आहे. तर हे होते आजचे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लिलावामधील भाव. नमस्कार.